नमस्कार मित्रांनो, माझं नाव राजेश राठोड आणि तुम्ही बघताय RJ GK education हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महत्त्वाच्या नियुक्त्या आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य महिला हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत A Jaya Verma, B Megha Chaudhari, C Nirmala Sitharaman आणि डी रुपाली चाकणकर. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रुपाली चाकणकर. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Hansa Mishra, B Sanjay Bhalla, C Ram Shinde आणि डी अशोक कुमार. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राम शिंदे. पुढील प्रश्न आहे, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A B Sudarshan Reddy, B CP Radhakrishnan, C Jagdeep Dhankhar आणि डी व्यंकय्या नायडू. मित्रांनो, तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी CP Radhakrishnan. आणि 14वे उपराष्ट्रपती कोण होते? तर जगदीप धनखड. आपला पुढील प्रश्न आहे 4 नंबरचा, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Sabita Bhandari, B Sushila Karki, C Jaya Verma आणि डी मेघा चौधरी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सबिता भंडारी. पुढील प्रश्न आहे, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र म्हणजे VSSC, म्हणजे फुल फॉर्म आहे विक्रम साराभाई स्पेस सेंटर चे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A S Somanathan, B A Rajarajan, C S Unnikrishnan Nair आणि डी के सिवन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ए राजराजन. स्थापना झाली होती 1962मध्ये थुंबा येथे. पुढील प्रश्न आहे, प्रवीण कुमार यांची कोणत्या निमलष्करी दलाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A CISF, B BSF, C ITBP आणि डी RPF. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ITBP. म्हणजे ITBPचं फुल फॉर्म आहे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस, मराठीमध्ये इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस. आणि याची स्थापना झाली होती 24 ऑक्टोबर 1962 आणि याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे.
पुढील प्रश्न आहे 7 नंबरचा, फसाईचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपले पर्याय आहेत A Anish Dayal Singh, B Rajiv Anand, C doctor A Rajarajan आणि डी रणजित पुनानी. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रजित पुनानी. आणि फसाईचं फुल फॉर्म आहे मित्रांनो Food Safety and Standard Authority of India. याची स्थापना झाली होती 5 सप्टेंबर 2008 रोजी. पुढील प्रश्न आहे 8 नंबरचा, राष्ट्रीय शेअर बाजार NSEचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Shaktikanta Das, B Uday Kotak, C Injeti Srinivas आणि डी रघुराम राजन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंजेती श्रीनिवास. तर मित्रांनो, NSE म्हणजे National Stock Exchange of India. याची स्थापना झाली होती 1992मध्ये. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर दीपक मित्तल यांची भारताचे पुढील कोणत्या देशात राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A France, B UAE, C America आणि डी बांगलादेश. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी UAE. पुढील प्रश्न बघूया. अजय कुमार भल्ला यांनी 22वे कोणत्या भारतीय राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Nagaland, B Karnataka, C Maharashtra आणि डी आसाम. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागालँड. पुढील प्रश्न आहे, न्यू डेव्हलपमेंट बँक म्हणजे NDB मध्ये उपाध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत A Rajiv Kumar, B KV Kamath, C Urjit Patel आणि डी राजीव रंजन. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजीव रंजन आणि याची स्थापना झाली होती 15 जुलै 2014 रोजी. पुढील प्रश्न आहे 12 नंबरचा, लिथुआनियाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत A Victoria Cimilyte, B Gitanas Nauseda, C Inga Ruginiene आणि डी मिशेल डोहर्टी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंगा रुगिनिने. पुढील प्रश्न आहे, अंतर्गत बाबी हाताळण्यासाठी नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजे NSA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत ए सतीश गोवलचा, बी अनिश दयाल सिंग, सी संजय वात्स्यायन आणि डी राजकुमार अरोरा. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अनिश दयाल सिंग.
सर्जिओ गोर यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Russia, B Japan, C America आणि डी नेपाळ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय सौर ऊर्जा महामंडळ SECIच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत A Alok Kumar, B RK Singh, C Santosh Sarangi आणि डी आकाश त्रिपाठी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आकाश त्रिपाठी. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF मध्ये 3 वर्षासाठी कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत A Urjit Patel, B Shaktikanta Das, C Raghuram Rajan आणि डी अरविंद केजरीवाल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रघुराम राजन. रघुराम राजन हे RBIचे गव्हर्नर सुद्धा होते. आपला पुढील प्रश्न आहे, खाण मंत्रालयाच्या सचिवपदाचा कार्यभार अलीकडेच कोणी स्वीकारला आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Anish Dayal Singh, B Rajit Punani, C Urjit Patel आणि डी पियुष गोयल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पियुष गोयल. पुढील प्रश्न आहे आपला, टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Ajay Kumar, B Noel N Tata, C Vaibhav Jain आणि डी रमन कुमार. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नोएल एन टाटा. पुढचा प्रश्न आहे 19 नंबरचा, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Poonam Kumar, B Akanksha Kumari, C Kiran Bedi आणि डी सोनाली मिश्रा. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सोनाली मिश्रा. आणि मित्रांनो, याची स्थापना झाली होती 2 जुलै 1872 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय बॉक्सिंग महासंघाचे अध्यक्ष म्हणून सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तुमचे ऑप्शन आहे ते Hemant Kalita, B Pramod Kumar, C Jaslal Pradhan आणि डी अजय सिंह. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अजय सिंह. आणि याची स्थापना झाली होती 1949 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. आपला पुढील प्रश्न आहे 21 नंबरचा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Alok Aradhe, B Vipul Manubhai Pancholi, C वरील दोन्ही आणि डी यापैकी नाही. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वरील दोन्ही, म्हणजे आलोक आराधे आणि विपुल मनुभाई पांचोली.
पुढील प्रश्न आहे, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आपले ऑप्शन आहेत A Nripendra Mishra, B Rajiv Gauba, C Amit Khare आणि डी PK Mishra. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमित खरे. पुढील प्रश्न आहे, नेपाळच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Sabita Bhandari, B Megha Chaudhary, C Jaya Verma आणि डी सुशीला कार्की. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सुशीला कार्की. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत A Venkaiah Naidu, B Megha Chaudhary, C न्यायमूर्ती AM Badar आणि डी रुपाली चाकणकर. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी न्यायमूर्ती AM Badar. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Ashok Kumar, B Ram Shinde, C Ashwini Bhide आणि डी संजय भल्ला. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अश्विनी भिडे. पुढील प्रश्न आहे, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तुमचे पर्याय आहेत A Mohan Yadav, B मेघना रावत, सी अजय तिवारी आणि डी संजय सिंघल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी संजय सिंघल. सशस्त्र सीमा बल म्हणजे SSB आणि स्थापना झाली होती 1963मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. आपला पुढील प्रश्न आहे, 29वे नियंत्रक लेखा महालेखापाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A TCA Kalyani, B Dinesh K Patnaik, C Urjit Patel आणि डी राजीव आनंद. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए TCA Kalyani. पुढील प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेत ADB म्हणजे भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A L Satya Srinivas, B Vikas Sheel, C Amit Khare आणि डी राजीव महर्षी. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमित खरे आणि याची स्थापना झाली होती 19 डिसेंबर 1966. पुढील प्रश्न आहे, UN वुमनच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत A Michelle Doherty, B Philemon Yang, C Blaise Metreweli आणि डी डॉक्टर सीमा बाहोस. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डॉक्टर सीमा बाहोस. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Bhupendra Patel, B Acharya Devvrat, C CP Radhakrishnan आणि डी आनंदीबेन पटेल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आचार्य देवव्रत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.